मागील काही दिवसांपासून कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. मात्र रुग्णांमध्ये सौम्य स्वरूपाची लक्षणं आढळून येत आहेत. रुग्णालयात भरती होण्याचं प्रमाण सुद्धा कमी असून मृत्यूच्या संख्येत सुद्धा वाढ झालेली नाहीये. मात्र नाताळ तसंच नवीन वर्षानिमित्त सुट्टी घेऊन पर्यटनासाठी गेलेले नागरिक घरी परतले आहेत. त्यांच्यामार्फत कोरोना पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताप, सर्दी, खोकला अशी लक्षणं असणाऱ्या व्यक्तींची कोरोना चाचणी करावी, तसंच बाधित आढळल्यास त्यांच्या सतत संपर्कात येणाऱ्या व्यक्तींचीही कोरोना चाचणी करण्यात यावी, अशी सूचना राज्य कोरोना कृती दलाकडून देण्यात आल्या आहेत. याबद्दल आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळकडून. अभिषेक,
सौरभ, आपल्याला माहिती आहे की या अगोदर दोन जानेवारीला बैठक झालेली होती आणि या दोन जानेवारीला जी बैठक झाली त्यामध्येच एकूणच काही नियमावली जी आहेत त्या समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण मोठ्या प्रमाणात सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्यामुळे अनेक जण जे आहेत ते आपल्याला पर्यटनासाठी बाहेर गेल्याचं देखील पाहायला मिळालेलं होतं आणि त्यातच मोठ्या प्रमाणात कोरोनाची रुग्णसंख्या देखील आपल्याला वाढताना पाहायला मिळालेली होती आणि त्यामुळे कुठेतरी काळजी घेण्याचं आव्हान जे आहे ते आरोग्य विभाग आणि टास्क फोर्स कडनं करण्यात आलेलं आहे. जर का तुम्हाला ताप, सर्दी आणि खोकला असेल तर कोरोनाची चाचणी करून घ्यावी अशा प्रकारचा सल्ला देखील देण्यात आलेला आहे. जर का कोरोना झाला असेल तर पाच दिवस गृहविलगीकरणात देखील राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. सोबतच जर का या सगळ्या माध्यमातून कोरोना झाल्यानंतरही जर का अतिजोखमीचे रुग्ण असतील तर त्यांनी रुग्णालयामध्ये भरती होण्याचं देखील आवाहन यामध्ये करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण काळजी करण्याचं कारण जरी का नसलं तरी वाढता कोरोना कुठंतरी मोठ्या प्रमाणात अतिजोखमीचे जे रुग्ण आहेत त्यांना त्रासदायक होऊ शकतो आणि त्यामुळे मास्क घालण्याच्या देखील सूचना ज्या आहेत ज्यांना कोरोना झालेला आहे त्यांच्यासाठी देण्यात आल्या आहे. सोबतच जे वयोवृद्ध आहेत त्यांना देखील यामध्ये सल्ला देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण यामध्ये जर का बघायचं तर कोरोना जर तुम्हाला झाला असेल तर एकूण बंदिस्त वातावरणामध्ये न राहता हवा खेळती राहील, खिडक्या उघड्या राहतील अशा प्रकारचं वातावरण असेल अशा ठिकाणी राहावं अशा प्रकारचं देखील या कोविड टास्कच्या नियमावली मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण पुढील पंधरा दिवस महत्त्वाचे असणार आहे असं देखील सांगण्यात आलंय. सौरभ.
ठीक आहे, धन्यवाद अभिषेक या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.